टीएमटीचा प्रवास होणार महाग? ठाणे परिवहन सेवेच्या उत्पन्न खर्चातील वाढती तूट काढण्यासाठी शहर बससेवेच्या भाडेवाढीवर गांभीर्याने विचार सुरू करण्यात आला आहे. मागील 11 वर्षांत ठाणे परिवहन उपक्रमाने कोणतीही भाडेवाढ केलेली नाही. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत सक्षमपणे सेवा चालवणे अवघड झाले आहे. खर्चाच्या तुलनेत उत्पन्न अत्यंत अपुरे ठरत असल्याने बेस्टच्या धर्तीवर भाडेवाढीची परवानगी मिळावी, अशी मागणी परिवहनकडून पुढे येत आहे. सध्या ठाणे परिवहनकडे एकूण 407 बस उपलब्ध असून प्रत्यक्षात सुमारे 380 बस दररोज रस्त्यावर धावत आहे. या बसेस सेवेद्वारे दररोज सतत 2,45,000 प्रवासी प्रवास करत आहेत. मात्र विविध सवलतींमुळे परिवहन महामंडळाला दररोज 5 ते 6 लाख रुपयांच्या उत्पन्नावर पाणी सोडावे लागत आहे. त्यानंतरही परिवहनने दररोज 30 लाखांपर्यंत उत्पन्नाचा टप्पा गाठला आहे. मात्र त्यानंतरही उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसत नसल्याचे दिसून आले आहे. ई-बस प्रकल्पास 50 कोटी खर्च. ठाणे परिवहनचे वार्षिक उत्पन्न साधारणतः 20 ते 25 कोटी रुपये असते, तर वार्षिक खर्च 350 कोटींवर पोहोचला आहे. त्यात बस परिचालनासाठी सुमारे 100 कोटी रुपये खर्च होत आहे. ई-बस प्रकल्पासाठी 50 कोटी रुपयांचा खर्च आहे. याशिवाय आस्थापना खर्च सुमारे 150 कोटी आहे. वीज बिल, डिझेल, पेट्रोल, देखभाल दुरुस्ती आदी बाबींवर खर्च वाढला आहे. त्यामुळे उत्पन्न आणि खर्चाची सांगड घालताना परिवहनाला तारेवरची कसरत करावी लागत आहे. वाढती महागाई, इंधन दरवाढ, मनुष्यबळावरील खर्च आणि पायाभूत सुविधांवरील वाढता खर्च पाहता सध्याच्या भाडे रचनेत सेवा चालवणे शक्य नसल्याचे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. यापूर्वी 2015मध्ये ठाणे परिवहन सेवेच्या तिकीट दरात वाढ झाली होती. त्यानुसार सामान्य बस सेवेमध्ये 2 ते 5 रुपयांची वाढ करण्यात आली होती, तर एसी बसमध्ये 5 ते 10 रुपयांची वाढ करण्यात आली होती. 223मध्ये एसी बसचे तिकीट दर 40 ते 50 टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आले होते. तेव्हा बेस्टच्या एसी बसचे दर कमी होते. मात्र ठाणे परिवहन सेवेचे दर अधिक होते. त्यामुळे प्रवाशांची संख्या घटली होती. हीच बाब लक्षात घेऊन ठाणे परिवहन सेवेने तिकीट दरात कपात केली होती.